श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण कापराचा आणि लवंगाचा अतिशय प्रभावी असा उपाय बघणार आहोत. रोज रात्री झोपतेवेळी स्वयंपाकघर स्वच्छ आवरून घ्यायचं, गॅस ओटासुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला रोज रात्री करायचा आहे. रोज रात्री शक्य नसेल तर तुम्ही मंगळवारी आणि शनिवारी या दोन दिवस करू शकता. त्यासाठी आपण एक वाटी घ्यायची आहे किंवा तुम्ही याच्या या वाटीच्या ऐवजी पंती घेतली मातीची तरी चालते. त्यात दोन कापराच्या वड्या, दोन अख्ख्या लवंग, कापूर हे भीमसेनी असेल तर एक घ्या आणि जर साधी असेल तर दोन वड्या घालायच्या. त्यानंतर त्यामध्ये लवंग टाकायची आणि त्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचे दोन ते तीन थेंब आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मी दोन लवंग, दोन कापूर आणि हे दोन ते तीन थेंब शुद्ध गाईचं तूप घेतलेलं आहे आणि हे जाळून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं की काय होतं की जे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा असते ती दूर जाते आणि आपलं घर सदैव सुख, समृद्धी, शांती येते आणि नकारात्मकता ऊर्जेचा दूर होऊन त्यात धनधान्याची कमतरता कधी होत नाही. हा उपाय रोज रात्री करावे. याचे खूप लवकर छान असे फायदे आपल्याला दिसून येते आणि हा उपाय मी रोज करते, त्याच्यामुळे म्हटलं आज आपण आपल्या मैत्रिणीशी शेअर करावा, कारण मला याचे खूप छान असे परिणाम दिसून आलेले आहेत. मी असं नाही म्हणत की म्हणजे नुसतं उपाय केल्यानेच घरात सगळं काही मिळते, पण आपण जी मेहनत करतो त्या मेहनतीचा कष्टाला एक नशिबाची साथ म्हणून हे छोटे मोठे उपाय जर आपण घरात केले तर खरंच याचा नक्कीच नेहमी फरक दिसून येतो. तुम्हीसुद्धा करा आणि महिन्याभरात तुम्हाला काय फरक जाणवते हे मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा. तुम्हीसुद्धा हा उपाय करा आणि नक्की मला कमेंट्स करून सांगा की तुम्हाला हा उपायात काय फरक जाणवला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.